इरादे लाखों बनते हैं और टूट जाते हैं, अक्कलकोट वो ही आते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव हे अनेक रूपात अनुभवले जातात, ज्यात भक्तांना संकटातून मुक्ती, मानसिक शांती आणि जीवनामध्ये आयुष्यात यश मिळणे यासारख्या गोष्टींचा अनुभव येतो. अनेक भक्त स्वामींच्या कृपेने चमत्कार अनुभवतात, जसे की त्यांना प्रत्यक्ष स्वामींचे दर्शन होणे किंवा स्वामींच्या पादुका घरात येणे. स्वामींनी भक्तांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे ते नेहमीच सोबत असतात आणि प्रत्येक हाकेला प्रतिसाद देतात. संकटामधून मुक्ती मिळत असते. अनेक संकटामध्ये स्वामी समर्थ महाराजांची केलेली सेवा यामुळे मुक्ती मिळते असे अनेक भक्तांना अनुभव आलेला आहे. होय मित्रांनो, काही भक्तांना स्वामींनी प्रत्यक्ष दर्शन दिलेले आहे, जसे की एका पुजाऱ्याला स्वामींनी दर्शन दिलेले. मंत्रजप केल्याने मानसिक शांती मिळते आणि राग कमी होतो. स्वामी महाराजांचा मंत्रजप केल्याने जीवनात यश प्राप्त होत असते. भक्तांच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद मिळतो, कारण स्वामींनी सांगितले आहे की ते नेहमी भक्तांच्या सोबत असतात. भिवू नको बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. जर हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देवावर अढळ विश्वास आणि पूर्ण समर्पण आवश्यक आहे. स्वामी भक्तांनो, अपेक्षा न ठेवता मानवतेची सेवा करणे आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. धूप, दिवा, नैवेद्य दाखवून स्वामींची सेवा केली जाते आणि श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचा जप कायम करावा. दररोज एका निश्चित वेळी स्वामींची जर सेवा केली तर स्वामींची कृपा नक्कीच होणार आहे. होय स्वामी भक्तांनो, फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामींवरती जर विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही, कारण स्वामी माऊली प्रत्येक वाईट दिवसात, प्रत्येक शुभ दिवसात आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी असते. फक्त तुमच्या जीवनात तुम्ही सकारात्मक आणि पॉझिटिव्ह असायला हवे. तुम्ही सतत वाईट निगेटिव्ह विचार करत असाल तर स्वामींचे हे विचार तुमचे जीवन बदलून टाकेल. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपामुळे आरोग्याला फायदा होतो. या जप केल्याने व्यक्तीला आयुष्यात यश प्राप्त होते आणि एक दिवस नक्कीच भगवंतामुळे चांगला येणार असतो. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवा.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरी स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या नजरेसमोर येते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचं आणि फळ कधी ना कधी तरी मिळतेच, हे मनात स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तरतात असा विश्वास भक्तांना आहे. कितीही संकटे आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाच्या काही गोष्टी लक्षात जर ठेवल्या आणि त्यानुसार वागलो तर नक्कीच जीवनाचे सार्थक होत असते. स्वामी महाराजांची अगाध महिमा, त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे. म्हणून स्वामी भक्तांनो, स्वामींवरती विश्वास ठेवा. सदैव स्वामी आपल्या पाठीशी असणार आहेत. आपल्या आयुष्यात खूप अडचणी आहेत, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त आपल्या भगवंतामुळे येते. होय स्वामी भक्तांनो, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. जर माझे नाव तुझ्या ओठाशी असेल बाळा, तर तू घाबरतो कशाला? मी सदैव आहे तुझ्या पाठीशी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, मी आहे ना तुझ्या पाठीशी. संकट तुझ्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत आहेत बाळा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. होय बाळा, जसे तू कर्म करशील तसेच तुझ्या आयुष्यात घडणार आहे. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा तू मानू नकोस. तुझे कर्मच तुझ्या कायम पाठीशी असणार आहे. होय, ध्येय साधने कितीही कठीण असले पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही माझ्या लेकरा. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि स्वतः तू कमी लेखू नकोस. खंबीरपणे तू एक एक पाऊल पुढे टाक. तुझ्या प्रत्येक पावलाला यशस्वी मी बनवणार आहे आणि यशाच्या दिशेने मी त्याला पाठवणार आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
स्वामी आज म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलेन्स पुरेसा जर असेल तर तुझ्या सुखाचा चेक कधीच बाउन्स होऊ देणार नाही. फक्त स्वतःचा विचार करू नकोस, तू सर्वांचा विचार कर. तुझ्या विचारांवर तू लक्ष ठेव, तुझ्या शब्दांवर तू लक्ष ठेव, तुझ्या कृतीवर तू लक्ष ठेव आणि तुझ्या चारित्र्यावर लक्ष ठेव आणि त्याने आपले भविष्य घडव. होय बाळा, तुझ्या आयुष्यात जरी दुःख असले तरी सुख मी तुला देणार आहे. सुख इतकेच जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच की देवावरील आस्था उडणार नाही. होय बाळा, हार मानू नकोस, दुःखी राहू नकोस. तुझी सर्व स्वप्ने मी आता पूर्ण करणार आहे. बाळा, कोणाचीही सध्याची परिस्थितीवरून खिल्ली उडवू नकोस, कारण काळ आणि वेळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशाला सुद्धा हळूहळू हिरा बनवत असतो. त्यामुळे कोणाच्याही गरिबीची तू थट्टा उडवू नकोस. होय माझ्या लेकरा, तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी पणा दूर ठेव, तर तुझ्या आयुष्यात यश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातील देव्हाऱ्यात दिवा लावून फायदा नाही. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. माझ्या प्रिय बाळा, यशस्वी व्हायचं असेल तर एकच उत्तम पर्याय मी तुला आज सांगत आहे. समोरच्याचं दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद तू तुझ्या नजरेत आणि मनात ठेव. तुला मी सर्व काही प्राप्त करून देणार आहे. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. कर्म करणे तुझे कर्तव्य आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. होय बाळा, मी तुझी स्वामी आई आहे आणि तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. जर तूही माझ्यावर मनापासून प्रेम करत असशील तर लव्ह you God असे टाईप कर आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तू शेअर कर. माझ्या बाळा, तुझी सावली तेव्हाच मागे येईल जेव्हा तू प्रकाशाच्या दिशेने चालशील. तू योग्य दिशेने चालत आहेस. माझ्या बाळा, आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असली पाहिजे. प्रत्येक गोष्ट तुला मिळणार नाही. तू जे झुंज खेळत आहेस त्यात मी यशस्वी करणार आहे. तू फक्त मन शांत ठेव. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं उत्तर. तुझी परिस्थिती आता बदलणार आहे बाळा, कारण तुझा संघर्षाचा काळ आता संपत आला आहे.
संघर्षाचा काळ कितीही मोठा असला, कठीण असला तरी जर सोबत आपल्याला निस्वार्थ मार्गदर्शन करणारे जर कोणी असेल तर योग्य मार्ग तुला नक्कीच सापडणार आणि तो योग्य मार्ग दाखवण्यासाठीच मी आलो आहे ह्या संदेशाच्या माध्यमातून. जर हा संदेश तू इथपर्यंत ऐकत आला असशील, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, थोडं स्वतःसाठी जग. खूप झालं सगळ्यांचा विचार करून, आता फक्त तू तुझाच विचार कर. संघर्षाचा काळ कठीण आहे बाळा, पण वेळ संपलेली नाही. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशी ठाम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. होय बाळा, कोणी माझं वाईट करतोय हे त्याचं कर्म, कोणी माझं वाईट करणार नाही हा माझा धर्म. कर्माचं तत्व फार वेगळं असतं बाळांनो, म्हणून कर्म करताना विचार करत जा, कारण ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो ना कोणी दिलेला तळतळाट. त्यामुळे कोणाचाही तळतळाट तुम्ही घेऊ नका. हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर त्याच्या अहंकारात वाढ होते आणि हाच अहंकार त्याला एक दिवस नष्ट करत असतो. स्वामी माऊली आज म्हणत आहेत, माझ्या प्रिय बाळा, जगणं खूप सुंदर आहे, सतत तू रुसू नकोस. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तू तोडू नकोस. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नकोस. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नकोस. हे वाईट दिवस नक्कीच सरतील, तू मात्र हसणं विसरू नकोस. चिंता भय सोडून दे आणि श्री स्वामी समर्थ म्हण आणि कामाला लाग. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्त हो, स्वामींवरती विश्वास ठेवा, आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा. आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण हताश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुखे आपल्यावर रुसून निघून जातील. त्यामुळे ही वेळ सुद्धा निघून जाणार आहे आणि तुम्ही आनंदाचे भागीदार नक्कीच बनणार आहात. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि वेळेला सुद्धा वेळ द्या. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वेळ ही निघून जाणार आहे आणि साक्षात स्वामी माऊलींचा चमत्कार तुमच्या आयुष्यात होणार आहे. ते चमत्कार जर तुम्हाला अनुभवायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये 1 2 3 4 असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रिय मित्रांना शेअर करा. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला कायमच प्राप्त होणार आहे.
कारण स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांना म्हणतात, अरे भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त निसंकोचपणे माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुझ्या दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा मीच आहे बाळा. तू श्रद्धा सगळ्यांवर ठेव, पण विश्वास फक्त माझ्यावर ठेव. मी तुझी स्वामी आई तुला कधीच एकटं सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक दुःखाच्या काळात मी तुला सोबत असणार आहे. माझ्या लेकरा, जे झालंय, जे होतंय, जे होणार आहे, जे घडत आहे ते सर्व काही चांगल्यासाठीच. तू फक्त देवावरती मनापासून विश्वास ठेव. देव त्या व्यक्तीचे कधीच वाईट होऊ देत नाही जो कर्माने आणि मनाने चांगला असतो. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. आणि मला माहीत आहे बाळा, तू माझ्या भक्तीत खूप लीन झाला आहेस. होय बाळा, आशीर्वाद आणि भरोसा कधीच दिसत नाही, पण अशक्य गोष्टीला सुद्धा ते शक्य करत असतात. त्यामुळे माझ्यावरती तू भरोसा ठेव. चांगल्या वेळेचा अहंकार हा नाही नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देत असतो बाळा. स्वामी आज म्हणत आहे, बाळा, नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तोच खरं आयुष्य जगायला शिकलं. होय बाळा, सुखी राहण्यासाठी पैसा संपत्ती लागत नाही. अरे दुःखी राहून काय करायचं, एक दिवस तर सगळ्यांना सर्व सोडून जायचंच आहे. मग आहे त्यात आनंदी राहणं का नको? होय माझ्या लेकरा, तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी आता लिहिली जाणार आहे. तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरी मी तुझ्या पाठीशी कायमच उभा राहणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि विश्वास असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप कर. माझ्या लेकरा, तुझे अनुभव नेहमीच आयुष्यात चांगली शिकवण देऊन जात आहेत. तू कोणाच्याही चुका मोजत बसू नको, आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. होय बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. होय बाळा, संयम ठेव. आयुष्यात काही गोष्टी ह्या उशिराच भेटत असतात. कमीपणा पचवून घ्यायला सुद्धा माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. होय माझ्या लेकरा, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत आपल्याला कळत नाही. जेव्हा सर्व काही आपल्याला सहज पद्धतीने प्राप्त होते तर त्याची कदर, त्याची किंमत आपण करत नसतो. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका तुम्ही परत करू नका.
कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळत असते. एकदा केलेल्या चुका परत परत तुम्ही करू नका, कारण प्रत्येक वेळेस देव तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात मदतीला येणार नाही. होय बाळा, प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे, काळ निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाहीत तर तुम्हाला नेलं जातं, कारण हा खेळ, हा चित्रपट तुमचा नसतोच. हा खेळ त्याचा आहे, त्या ब्रह्मांड नायकाचा आहे. होय बाळा, तू जर माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मी कोणत्याही रूपात तुला मदत करायला येईल. मला तू शोधू नकोस, फक्त तू ओळख. तू मनापासून फक्त काम करत राहा, बाकी मी सर्व सांभाळून घेणार आहे. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुम्हाला मी निवडले आहे. होय बाळा, स्वामी मी शून्य आहे, मी तुमचा सेवक झालो, हेच माझे थोर पुण्य आहे. एकदा श्रद्धेने स्वतःला स्वामींशी जोडा, तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून जो काम करत असतो त्याला कधीही हार मिळत नसते. बाळा, जे माझ्याकडे 4 पावले चालतो त्यांच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. आजपर्यंत माझ्या आयुष्याच्या प्रत्येक संकटात सोबत राहणारे माझे गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. जर तुमचाही गुरु तुमचे स्वामी असतील तर होय माझे गुरु माझी स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, जर तुम्ही स्वामींनी सांगितलेल्या मार्गाने जात असाल आणि जाताना जर दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर स्वामी तुमच्यासाठी सुख घेऊन उभे आहेत हा विश्वास तुम्ही ठेवा. आनंदी राहण्याचा एकच साधा मंत्र, अपेक्षा स्वतःकडून ठेवायच्या. मन किती मोठं आहे ह्याला महत्त्व नाही, पण आपल्या ह्या मनात भगवंताचे प्रतिमा किती मोठी आहे ह्याला जास्त महत्त्व आहे. मित्रांनो, स्वामींवरती विश्वास ठेवा. देव पावतो की नाही माहीत नाही, पण माणसांपुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात हे जास्त बळकट असतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. आजचा दिवस तुमचा आनंदात जावो. धन्यवाद.